नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम आलेली आहे, परंतु ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर आली, बाकींच्या शेतकऱ्यांचं काय, त्यांना रक्कम येणार आहे का? मित्रांनो, बरेच दिवस शेतकरी वाट बघत होता. शेतकऱ्यांना वाटत होतं की रक्कम आज येईल, उद्या येईल, परंतु रक्कम त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. कित्येक शेतकऱ्यांची अपेक्षा होती की डीबीटी, बरेच दिवस झालं फक्त अपेक्षा होत्या, आज येईल उद्या येईल, परंतु आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा. एल्ड बेस नावाचा जो प्रकार होता त्याची काही रक्कम अजून शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेली नाही. मग बरेच शेतकरी विचारत आहेत की आता हा एल्ड बेसचा पीक विमा कधी येणार? मित्रांनो, पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा आज तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावामध्ये आलाय का? मला कमेंटद्वारे कळवा, कारण बऱ्याच ठिकाणी हा पीक विमा जमा झाला आहे. कुणाला पंचावन्न हजार रुपये हेक्टरी, कुणाला छत्तीस हजार रुपये, कुणाला सव्वीस हजार रुपये अशा प्रमाणामध्ये. परंतु मी सगळ्यांना सांगू इच्छितो, हा पीक विमा जो आहे तो पोस्ट हार्वेस्ट, पोस्ट हार्वेस्ट म्हणजे काय? काढणी पश्चात झालेल्या नुकसानाला पोस्ट हार्वेस्ट असं म्हटलं जातं. मित्रांनो, कित्येक जणांना हा पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा बरेच दिवस झालं वाट बघत होते, मग पीक विमा येणार, पीक विमा येणार. पण आज दुसरे होतं की दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान जो काही रखडलेला पीक विमा होता त्याचं वाटप होणार अशा अशा प्रकारची माहिती दिली होती. परंतु रखडलेला पीक विमा असा काही लोकांना दोन हजार बावीसचा बऱ्यापैकी लोकांना मिळालेला नाही, कारण बऱ्याच लोकांचं अप्रुव्हल पेंडिंग आहे. त्या ठिकाणी त्यांचं अप्रुव्हल दाखवतं आहे, पण त्यांच्या अप्रुव्हलमध्ये असताना देखील काही लोकांना रक्कम मिळालेली नाही. मग आज बऱ्याच लोकांचं समाधान झालेलं आहे, परंतु पंचवीस टक्के लोकांना हा पीक विमा मिळालेला आहे. जसं की आता लोक म्हणतात पंचवीस टक्के ॲग्रीम सुरुवातीला दिलं जातं, तशा प्र तशाच प्रमाणे फक्त पंचवीस टक्के लोकांना हा पीक विमा दिलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला पीक विमा आला आहे का? मला मेसेजद्वारे कळवा, कमेंट करा खाली माझ्या ह्याच्यामध्ये, तर लक्षात येईल मला की आज कुणाकुणाला किती पीक विमा मिळाला आहे.
आणि तुम्हाला यंदाचं पण सांगतो, तुम्ही यंदा पीक पाहणी करून घ्या. पीक पाहणी चालू आहे मित्रांनो. पीक पाहणी केल्यानंतरच इथून पुढचा देखील सातबारा असेल, बऱ्याच गोष्टी असतील, तुमच्यापर्यंत तुमची योजना मिळणार आहे. त्याच्यामुळं पीक पाहणी करायला विसरू नका. बरेच शेतकरी आता काय करतात, पीक भरून घेतात पण पीक पाहणी करत. मित्रांनो, बसतो ज्यावेळेस शेतकऱ्यांना शासन काही अनुदान देतो, अतिवृष्टी झाल्यावर काही गोष्टी घडल्यावर त्याच्यामध्ये शेतकऱ्याला हा फायदा होत नाही. जर नवीन कोणी शेतकरी त्याच्यामध्ये राहिले असतील तर प्रत्येकानं त्या ठिकाणी आपल्या अनुदानाबद्दल प्रत्येकानं विचार करायला पाहिजे आणि क्लेम करायला पाहिजे. तसं पीक पाहणी करून या. पीक पाहणीचं व्हर्जन नवीन आलेलं आहे. पीक पाहणी तुम्ही डाउनलोड केल्यानंतर ते आपोआप व्हर्जन तुमच्या मोबाईलमध्ये येतं आणि आल्यानंतर तुमच्या शेतामध्ये काय झाडं आहेत, काय काय सागाचे झाडं असतील तर सागाचे झाडं तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण त्या ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये दाखवा, कारण त्याच्यानंतरच तुमचे इथून पुढचाही पीक विमा तुम्हाला मिळत जाईल. मित्रांनो, आज जे शेतकरी पात्र होते पात्र होते परंतु पोस्ट हार्वेस्टचा हा पीक विमा आज बऱ्या प्रमाणामध्ये वाटप केलेला आहे. म्हणजे एक टक्काही शिल्लक शेतकरी ठेवलेला नाही. आज प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा झालेली आहे. परंतु एल्ड बेस नावाचा जो प्रकार आहे त्या एल्ड बेसमध्ये अद्याप देखील शेतकरी वाट बघत आहेत. एल्ड बेस हा पीक विमा तुम्हाला का जमा झाला नाही? मित्रांनो, एल्ड बेस हा प्रकार जो आहे तो उंबरठा उत्पन्नावर आधारित हा पीक विमा भेटला जातो. त्याच्यामुळं हा एल्ड बेस जो नावाचा प्रकार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पीक विमा सध्या तरी मिळालेला नाही. मग हा पीक विमा तुम्हाला कधी येणार? तर आता शासन स्तरावर आणि ज्या ठिकाणी आता हा पीक विम्याचा विषय चाललेला होता त्याच्यामध्ये आता जो राहिलेला एल्ड बेसचा मी बोलत आहे त्याप्रमाणे एल्ड बेससाठी तुम्ही जर पात्र असाल तरच तुम्हाला हा पीक विमा शासन देणार आहे. म्हणजे एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त जर तुमचं नुकसान झालं असेल तरच तुम्हाला हा पुढचा पीक विमा येणार आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी असे आहेत ज्यांना विचार करत होते, वाट बघत होते की पीक विमा आज येईल उद्या येईल, परंतु पंचवीस टक्के शेतकऱ्यांच्याच खात्यावर येऊन समाधान झालेलं आहे. मित्रांनो, तुमच्याकडे पीक विमा आलाय का मला सांगा. नऊ जण पाहतायत, लाईक दोघांनीच केलेलं आहे. लाईक करायला काही पैसे लागत नाहीत, दोनदा टॅप करा, त्याच्यावर दोनदा दाबा, असं क्लिक केल्यानंतर ते लाईक होतं. एवढी आपण माहिती देतोय, शेतकऱ्यांच्या कामाची माहिती देतोय, तर क किमान आपल्याला लाईक करायला पाहिजे. मित्रांनो, आता जे मी सांगणार आहे ह्या वर्षीचं पीक पाहणीचं ॲप चालू झालेलं आहे. तुम्ही यंदा तरी किमान पीक पाहणी करून घ्या. आता जे महाराष्ट्र शासनाने फेरबदल केलेला आहेत, तुमचं जे नुकसान होईल त्या नुकसानाप्रमाणे तुम्ही एकदा जरी क्लेम केला तरी तुम्हाला त्याची भरपाई इथून पुढे मिळणार आहे. परंतु आतापर्यंत कसं होतं, जितके तुम्ही क्लेम करताल त्याप्रमाणे तुम्हाला भरपाई मिळत होती. म्हणजे तुम्ही म्हणला माझं आता दिवाळीमध्ये काही क्षेत्रामध्ये नुकसान झाले तर दिवाळीमध्ये सुद्धा तुम्हाला क्लेम मिळत होता. परंतु इथून पुढे ज्या ठिकाणी आता क्लेम करताल त्यावेळेस तुम्हाला विचार करण्याची गोष्ट आहे की आपण पीक पाहणी केली पाहिजे, क्लेम केला पाहिजे, तरच आपल्या खात्यावर रक्कम येणार आहे, नाहीतर अशी रक्कम तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. अशा प्रकारची परिस्थिती आहे. प्रत्येकाने याचा विचार केला पाहिजे आणि पीक पाहणी ही करून घेतली पाहिजे. आता किती लोक आहेत की पीक पाहणीच करत नाहीत, किती लोक आहेत क्लेम करत नाहीत, त्याच्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान होतं. अशा लोकांसाठी प्रत्येकानं पीक पाहणी केली पाहिजे. पंच्याहत्तर टक्के, अच्छा पोपट पवार पंचवीस टक्के मिळालेला आहे, पंच्याहत्तर टक्के मिळेल का? सर तुमचा आता तुम्ही जर क्लेम कोणता केला आहे पंचवीस टक्के मिळाला ह्याचा अर्थ तुमच्या इकडे तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलताय? तुम्हाला जर ॲग्रीम स्वरूपात जर मिळाला असेल, आता हा पंचवीस टक्के म्हणजे काय ॲग्रीम नाही मित्रांनो. जर तुम्ही त्या ठिकाणी क्लेम कोणता केलता त्याच्यामध्ये जर सर तुम्ही कोणता क्लेम केलाय मला सांगा, दिवाळीमध्ये केलता की नंतर सोयाबीन काढल्यानंतर केलता, मला लक्षात आल्याशिवाय आपण त्याच्याविषयी बोलू शकणार नाहीत. बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असा असतो की क्लेम केलाय पण कोणता क्लेम केलाय, काय केलाय ह्याच्याबद्दल प्रत्येकानं माहिती दिली पाहिजे. कारण क्लेम बऱ्याच ठिकाणी करतात परंतु क्लेम कोणता केला आहे त्याच्यावर आधारित रक्कम मिळणार आहे. आता ही पोस्ट हार्वेस्टची रक्कम बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा झाली. काही शेतकऱ्यांना पंचावन्न हजार रुपये, काही शेतकऱ्यांना सव्वीस हजार रुपये आणि काही शेतकऱ्यांना बऱ्या प्रमाणामध्ये सव्वीस वीस हजार रुपयाच्या पुढूनच रक्कम त्यांच्या खात्यावर क्रेडिट झालेली आहे. मग आता तुम्हाला जर एल्ड बेस दाखवत असेल, अच्छा कापूस आहे का दोन हजार बावीसचा भेटेल का? सर नक्कीच भेटणार आहे. तुम्ही जर क्लेम केलेला असेल तुमच्या, तुम्ही काय करा फार्मर कॉर्नरवर जायचं, तुमच्या पावतीचा नंबर वगैरे टाकायची गरज नाही. फक्त तुम्ही तुमच्या जिथं आधार बेसला तुम्ही निवड केलेली आहे, समजा ज्या ठिकाणी तुम्ही तुम्ही जर नुसता क्लेम करून सोडला असेल दोन हजार बावीसचा तर त्याच्यामध्ये तुमची पावतीमध्ये पावती सोबत घ्या आणि आधार कार्ड सोबत घ्या आणि लिंक नंबर जो केलेला होता त्या ठिकाणी तुम्ही जर लिंक केलेला नंबर असेल तर त्या नंबरला फक्त तुम्ही फक्त त्याच्यावर फार्मर कॉर्नर जायचं आणि तुमच्या आधार कार्ड नंबर टाकायचा, मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमची पावती तुम्हाला दिसते की दोन हजार बावीस सिलेक्ट करायचं त्याच्यामध्ये. नाही तर सोपा पर्याय आहे, उद्याच्याला तुम्ही सकाळी आठ वाजता चौदा चारशे अठ्ठेचाळीस या नंबरला कॉल करा. किती नंबर? चौदा चारशे अठ्ठेचाळीस. तुमच्या कार्ड आधार कार्ड सोबत ठेवा आणि मला दोन हजार सोळा समजा दोन हजार बावीस ते चोवीस दरम्यान माझ्या खरीपाच्या पिकाची माहिती पाहिजे असं त्या कृषी रक्षक पोर्टलला विचारा, तुम्हाला ते पूर्ण माहिती देतात. त्या ठिकाणी तुमची माहिती घ्या आणि तुम्हाला जर दोन हजार बावीसची रक्कम जर अप्रुव्हल असेल त्या ठिकाणी तुमची रक्कम जर दाखवत असेल तर शंभर टक्के ही रक्कम तुमच्या खात्यावर येणार आहे.
परंतु तुम्हाला रक्कम दाखवत नाही, त्या ठिकाणी मिळत नाही, तरीही तुम्ही म्हणता की मला रक्कम मिळेल का, तर हे शक्य होणार नाही. तुमच्या खात्यावर जर पेंडिंग अप्रुव्हल जर असेल तर शंभर टक्के तुम्हाला रक्कम मिळणार आहे. आता हे बुलढाणाला आला का? हो सर, आज चौकडच आलेला आहे, पण विमा कोणता आला आहे सर? पोस्ट हार्वेस्ट ह्या पिकाचा विमा आलेला आहे, बाकी ह्याचा विमा आलेला नाही. अच्छा, अमाऊंट झिरो दाखवत आहे. हो, तुमचा एल्ड बेसचा पीक विमा आहे, त्याचं प्रोसेसिंगमध्ये आहे. एल्ड बेसचा पीक विमा शंभर टक्के मिळणार आहे, परंतु सध्या तरी त्याचा पीक विमा जमा झालेला नाही. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी हा पीक विमा लवकरात लवकर मिळणार आहे, पण बरेच शेतकरी वाट बघत आहेत, त्यांना लवकरच हा पीक विमा देखील जमा होईल. तुमचे प्रश्न मला विचारा, त्या ठिकाणी आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा आज जमा झाला आहे. तुम्ही जर पीक पाहणी केली नसेल यंदा बी, आता यंदाचा दोन हजार पंचवीसचं वर्ष आहे, पण त्या ठिकाणी जर पीक विमा मिळणार नाही मित्रांनो. जरी आता हे समजा काही लोकांचं कसं झालं, गेल्या वर्षी तुम्हाला जी अतिवृष्टीची रक्कम मिळाली होती त्या रकमेमध्ये काही लोकांनी काय केलं, पीक पाहणी करून घेतली. पीक पाहणी केलेल्या लोकांचीच यादी गावामध्ये आली, त्या लोकांपर्यंत ती यादी आली आणि त्या लोकांना अनुदान मिळालं. परंतु काही लोकांनी पीक पाहणी यादी बघितली नाही, क्लेम केला नाही, त्या लोकांना एकही रुपया त्यांच्या अकाउंटवर जमा झाला नव्हता. अशा प्रकारची परिस्थिती बऱ्याच लोकांमध्ये झाली होती. त्याच्यामुळं क्लेम करायला विसरू नका. यंदा देखील बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे पॉलिसी भरली की क्लेम मिळणार आहे, अजिबात तसं होणार नाही. तुम्ही चौदा चारशे सत्तेचाळीस किंवा P M F G Y ह्या पोर्टलला जाऊन क्लेम करावा लागेल. आता चौकट पाऊस चालू आहे, तुम्ही क्लेम करून घ्या. क्लेम करून घेतल्यानंतरच तुम्हाला ही रक्कम जमा होणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची मानसिकता अशी आहे की मला पीक विमा मिळणार आहे, परंतु पीक विमा काय असा घरी येऊन कोणती कंपनी देत नाही. तुमचं नुकसान हो किंवा न हो, पण तुम्ही क्लेम करायला पाहिजे. पाऊस पडला की क्लेम करावाच लागतो त्या बहात्तर घंट्यामध्ये, त्याच्यामुळं क्लेम करून घ्या. क्लेम केल्याशिवाय कुठल्याही प्रकारची रक्कम तुमच्या खात्यावर येणार नाही. कोणाचा प्रश्न असेल तर आपल्याला विचारा, आपण त्याच्याबद्दल माहिती देऊच. आता वाशे ह्याचे कुठले शेतकरी होते हे बुलढाण्याचे. बुलढाण्यामध्ये ज्या लोकांचा पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा होता ना भागवत पाटील सर, शंभर टक्के त्यांना आज रक्कम जमा झालेली आहे. किती प्रमाणात झाली, काय प्रमाणात झाली, ते शेतकरी तुमच्या गावामध्ये चार दोन शेतकरी असतील, गावागणित फक्त दहा बारा शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळालेला आहे. कारण प्रत्येक शेतकऱ्यांना हा पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा येईल अशा भावनेनं कोणीही क्लेम केला नव्हता. आणि ज्या शेतकऱ्यांनी बहात्तर घंट्याच्या आतमध्ये तक्रार दिली होती त्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा झालेला आहे. आता बाकी एल्ड बेसचा विषय, पीक पाहणीचा विषय, तुम्ही पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्या. नवीन व्हर्जन आलं, अपलोड करा, डाउनलोड करा. पहिलं जर असेल तर डिलीट मारा आणि नवीन घ्या. नवीन व्हर्जन घेऊन त्या ठिकाणी तुम्ही पूर्ण हे करून घ्या.
कारण बरेच शेतकरी आज पीक विम्यापासून वंचित राहिले फक्त क्लेममुळे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं मी पीक विमा भरला आहे, मी एकदा क्लेम केला आहे, पण ज्या क्लेम केला होता त्या ठिकाणी काय झालं, पाच ते सहा हजार रुपये हेक्टरी मिळून गेले. आता मी तुम्हाला सांगतो, जास्तीत जास्त रक्कम आता इथून पुढे एल्ड बेसची कुणाला मिळणार, तर एल्ड बेसची रक्कम जी आहे ती परभणी आणि नांदेड, परभणी नांदेड या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. तुम्ही बघितलं असेल ते संतोष बांगर अख्ख्या कापसाच्या रानामध्ये, कापसाचं क्षेत्र होतं त्या रानामध्ये देखील लोक जाऊन त्या ठिकाणी त्यानं म्हणजे असं तुम्ही म्हणताल नदीमध्ये जमिनीवर जमिनीवर बोट चालवत चालवत त्या ठिकाणी ते घेऊन गेलं होतं आणि लोकांना शेतकऱ्यांना त्या बांधावून घेऊन आले होते. अशा ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के तक्रार शेतकऱ्यांना विमा कंपनीला दिली होती. त्याच्यामुळं एल्डबेसच्या ज्या सोल्युशनमध्ये जे शेतकरी राहिले आहेत त्या शेतकऱ्यांना एल्डबेसच्या स्वरूपामध्ये शंभर टक्के हा पीक विमा मिळणार आहे आणि बऱ्यापैकी चांगला पीक विमा मिळणार आहे. आता ज्यांनी दिवाळीला क्लेम केला होता त्यांच्यासाठी थोडं दुःखद बातमी आहे, कारण आता शेतकऱ्यांना त्यांच्या मनाजोगा क्लेम मिळणार नाही. का पैसे मिळतील पण एल्ड बेसनं एकशे दहा टक्क्याच्या वरी जर नुकसान शासनानं कंपनीनं गृहीत धरलं तरच तुम्हाला ती पुढची रक्कम मिळणार आहे. आपली कमेंटमध्ये काही प्रश्न असतील तर विचारा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. कमेंटमध्ये विचारा सर कुणाचा काही प्रश्न असेल तर, कारण प्रश्न विचारल्याशिवाय आपल्याला पुढची माहिती देता येत नाही, कारण कंटिन्यू एकच माहिती द्यायला म्हणजे माणूस पुढला बोर होतो. आपण त्या ठिकाणी कमेंट करून माहितीचं काही विचारा. अच्छा, किती रक्कम दाखवते सर तुम्हाला? दोघे ते सर तुम्हाला रक्कम किती दाखवते? रक्कम किती दाखवते म्हणजे रक्कम जर दाखवत असेल तर तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत देखील पैसे येऊन जातील. ते पोस्ट हार्वेस्टची रक्कम आहे सर, तुम्हाला आज संध्याकाळ आठपर्यंत मेसेज येतील, काही लोकांना आले असतील, बघा तुम्ही एकदा चेक करून. जर तुमचं प्रोसेसिंगमध्ये असेल तर चार दोन दिवस उशीर लागेल, परंतु ही रक्कम शंभर टक्के तुमच्यापर्यंत येणार. ज्या लोकांना पीक विमा अद्याप देखील प्रोसेसमध्ये दाखवतोय सत्याहत्तर हजार शंभर, बर शंभर टक्के ही रक्कम तुमच्या खात्यावर येणार आहे. पण ही पोस्ट हार्वेस्ट आहे का अजून कोणती आहे? लोकलाइजचं आहे, ओके. हां, मग तेच म्हणतो मी, एल्ड बेसच्या आधारावर जी रक्कम होती ती एल्ड बेसची रक्कम आहे लोकलाइजची. लोकलाइजची पण सर तुम्ही सोयाबीनचा पीक विमा जो आहे लोकलाइजमध्ये दाखवतोय पोस्ट हार्वेस्ट, पण तुम्ही त्या ठिकाणी ज्या ठिकाणी रक्कम त्यांची रक्कम शंभर टक्के मिळणार आहे. आज बऱ्याच ठिकाणी बीड असेल, लातूर असेल, परभणी असेल या ठिकाणी, नाहीतर अख्ख्या ज्या ठिकाणी ज्यांचा कुणाचा क्लेम होता त्या प्रत्येकाच्या खात्यावर ही रक्कम आलेली आहे. तुम्हाला पण नक्कीच मिळेल. आणि सोयाबीन नऊ हजार सहाशे लोकलाइज. ओके, शंभर टक्के रक्कम तुम्हाला जमा होणार आहे. जमा झाली नसेल तर दोन दिवसात चार दिवसात शंभर टक्के खात्यावर येऊन जाईल. जी रक्कम लोकांना दाखवत आहे, शेतकऱ्यांना दिसत आहे, ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर नक्कीच येणार आहे. असं शंका धरायचं काहीच कारण नाही. ती रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर येणार म्हणजे येणार. पण राहिलाय प्रश्न कोणत्या शेतकऱ्यांचा, ज्या शेतकऱ्यांना अद्याप देखील रक्कम दाखवत नाही, प्रोसेसमध्ये आहे असं दाखवत आहे. मग त्या कंपनीकडून म्हणणं एकच आहे मित्रांनो की कंपनी काय सांगते की ही रक्कम तुमची प्रोसेसमध्ये आहे, जर तुमचं नुकसान एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त दाखवत असेल तरच तुम्हाला ही प कंपनी आता ही जी तुमची रक्कम दाखवत असेल, तुम्ही सांगताय ना लोकलाइज, जर तुमचा ही ॲग्रीम स्वरूपामध्ये जर पंचवीस टक्के मिळून जर ही रक्कम तुम्हाला आज मिळाली नसेल, ही रक्कम तुम्हाला मिळणार आहे. पण कधी? शासनाचा हप्ता आता ही काय करते कंपनी, शासनाकडे मागणी घालते की एकशे दहा टक्क्यापेक्षा ह्या दहा टक्क्यापेक्षा जास्त नुकसान असणाऱ्या शेतकऱ्यांना ही रक्कम पोटी शेतकऱ्याला हप्ता वितरित करण्यासाठी थोडा विलंब लागणार आहे, पण ही रक्कम तुमच्या खात्यावर शंभर टक्के येणार आहे. त्याच्यामध्ये अजून काही लोकांचा काही प्रश्न असेल तर विचारा, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचं आज समाधान झालेलं आहे, काही शेतकरी नाराज देखील झाले, बऱ्याच शेतकऱ्यांचं समाधान देखील झालेलं आहे. बरेच शेतकरी आज खुश झालेले, त्यांच्या घरी एकदम लाख रुपये, कुणाच्या घरी पन्नास हजार रुपये, कुणाला पंधरा हजार रुपये, कुणाला पंचवीस हजार रुपये, ज्या त्याच्यामुळं त्या त्या ठिकाणी रक्कम तर जमा होणारच आहे. मित्रांनो, बाकी राहिला विषय बाकी शेतकऱ्यांचा, तर तुम्ही यंदाची पीक पाहणी करून घ्या. आणि असं नाही की तुम्ही क्लेम करायला जमत नाही. कोण म्हणलं? विष्णू खाडे सर बोला, आपण काय काय म्हणायचं तुम्हाला बोला. रेंजचा थोडा प्रॉब्लेम येतोय, परंतु पीक पाहणीचा जो विषय आहे, विष्णू खाडे सर बोला ना, आपलं काय म्हणणं आहे? आपल्याला पीक विमा मिळाला आहे नाही मिळाला आहे? हो, नेटवर्क जरा कमी जास्त होत आहे सर. आले आले नेटवर्कमध्ये आलोय, बोला. पीक विमाचं पण बऱ्यापैकी नेटवर्क आलंय आता. विष्णू खाडे सरांचा काही प्रश्न असेल तर सर विचारा, तुमचा काही प्रश्न आहे तर आपण त्याच्यावर माहिती देऊ.
खाडे सर, काय प्रश्न आहे आपला? एम एस बी तुमचा काय प्रश्न आहे सर, विचारा. मित्रांनो, वेळोवेळी पीक विम्याची माहिती देत असताना फक्त माझा आता एकच पॉलिसी स्टेटस यस दाखवत आहे नाशिकमध्ये. हो सर, पॉलिसी स्टेटस यस दाखवत आहे म्हटल्यावर तुमची रक्कम अजून देखील तुमच्या खात्यावर यायला वेळ लागणार आहे, कारण कंपनीनं तुमचं अप्रुव्हल घेतलेलं आहे, अप्रुव्हल झालं आहे, परंतु अप्रुव्हल स्टेटसमध्ये आलेलं नाही. त्याच्यामुळं त्या ठिकाणी रक्कम हो तयार व्हायला उशीर लागेल. जी काय तुमची रक्कम तयार होणार आहे ते तुम्हाला दिसणारच आहे. एक पंधरा दिवसामध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांना देखील हा पीक विम्याचा विषय मिटून जाणार आहे, कारण जो काही रक्कम आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर आता क्रेडिट झाले असल्यामुळे राहिलेल्या शेतकऱ्याला देखील लवकरच पीक विमा जमा होणार आहे. बाकीचा विषय कोणाचा काय आहे अजून? पॉलिसी स्टेटस ओके, तुमचं सांगितलं. एम एस पी. बाकी यावेळेस तुम्ही पीक पाहणी करायला विसरू नका, कारण अनुदान ह्या गोष्टी ज्या आहेत, पुन्हा नंतर सात बारावर तुमची नोंदणी असेल, झाडं लावलेली असतील, काय असेल, त्या देखील गोष्टी क्लिअर होतात. सर एक प्रश्न आहे. हो, पैसे कधी मिळतील? रक्कम दाखवत आहे, स्टेटस क्लेम कॅल्क्युलेटर दाखवत. हो सर, मी तेच सांगतोय तुम्हाला. तुमचं जर तुम्ही आता तुम्ही सांगताय त्याप्रमाणे तुम्हाला थोडा उशीर लागणार आहे, कारण ज्या जिल्ह्यामध्ये एकशे दहा टक्क्याच्या प्रमाणामध्ये आता तुम्ही पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केलेला नसेल, लोकलाइजमधला दुसरा जर तुमचा क्लेम असेल ॲक्सेस रेनफॉलचा, तर त्या ठिकाणी तुम्हाला थोडा विलंब उशीर लागणार आहे. त्याचं कारण आहे मित्रांनो की एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा देण्यासाठी शेतकऱ्यांसाठी ही रक्कम ज्यावेळेस विमा कंपनीला शासन देईल, कारण स्पेशल ज वेगळा हप्ता शासन त्यांच्याकडून घेतं आणि त्या प्रमाणामध्ये ही रक्कम दिली जाते, त्याच्यामुळं थोडा विलंब लागणार आहे. पण शंभर टक्के आता तुमचं जर क्लेम कॅल्क्युलेटर दाखवत आहे तर शंभर टक्के ही रक्कम तुम्हाला येणार आहे, आणि ज्यांची प्रोसेसिंगमध्ये दाखवत आहे त्यांना सुद्धा येणार आहे, पण थोडा विलंब आहे. पण यंदाच्या वर्षाचं मी सांगत आहे दोन हजार पंचवीससाठी तुम्ही कसलीही घाई न करता प्रत्येक शेतकऱ्यानं आपले पीक विम्यासाठी, आपल्या हक्काच्या पीक विम्यासाठी, कारण यावर्षी तर अकराशे साठ रुपये आपण कापसाला सोयाबीनला भरले, त्याच्यामुळं ही रक्कम भरली असताना आपले पैसे न वाया जाता गेल्या वर्षी तरी एक रुपयात पीक विमा होता, पण यंदा भरपूर प्रमाणामध्ये पैसे गेलेले आहेत. त्या पैशाचा कुठंतरी चांगल्या कामासाठी उपयोग करण्यासाठी प्रत्येकानं त्या ठिकाणी क्लेम करणं गरजेचं आहे. आता बरेच शेतकरी म्हणतील आता काय क्लेम करायचं आहे, शासनानं पॉलिसी बदलली आहे, सगळ्यांना मिळणार आहे. सगळ्यांना म्हणजे मित्रांनो जे क्लेम करतील त्यांना मिळणार आहे. असा गैरसमज काढून टाका की सगळ्यांना म्हणजे प्रत्येकाला मिळणार, असं होणार नाही.
त्याच्यामुळे प्रत्येकानं विचार करावा आणि त्या ठिकाणी आपला आपला क्लेम करून टाका, पीक पाहणी करून टाका, जे काय तुमचं शेतात पीक आहे त्याप्रमाणे. बाकी इतर कॅल्क्युलेटर रक्कम ज्यांना आहे त्यांच्या खात्यावर रक्कम शंभर टक्के येणार आहे. ज्यांचा झिरो दाखवत आहे, अप्रुव्हलमध्ये आहे, त्यांची रक्कम अद्याप देखील तयार झालेली नाही, ती सध्या लवकरच तयार होईल आणि तयार झाल्यानंतर त्या लोकांना देखील हा पीक विमा येणार आहे. अजून काही कोणाचा प्रश्न असेल तर विचारा, म्हणजे आपल्याला त्याचं उत्तर देता येईल. पीक विम्याबद्दल ज्याचा कोणाचा काही प्रश्न असेल तर उत्तर देता येतं आहे आपल्याला. आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, आपण तुम्हाला एवढे कामाची माहिती देत आहे. रेग्युलर तुमच्यापर्यंत ही अपडेट येण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आजच्या लाईव्हमध्ये मला एवढंच सांगायचं होतं की पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा बऱ्याच जिल्ह्यामध्ये वाटप झालेला आहे आणि तुमच्याही जर पोस्ट हार्वेस्टचा क्लेम असेल तर तुम्हाला आज हा पीक विमा मिळालेला आहे. परंतु बरेच शेतकरी अद्याप देखील बा बाकी आहेत. आज सांगितलं होतं, ॲग्रोवननं सांगितलं होतं, म्हणजे त्या ठिकाणी प्रत्येक चॅनलवर एकच बातमी होती, दोन हजार बावीसपासूनचा पीक विमा येणार. परंतु मित्रांनो, आज फक्त पोस्ट हार्वेस्ट या पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांना दिलेला आहे. जी रक्कम कॅल्क्युलेट झालेली होती फक्त कोणती पोस्ट हार्वेस्टची, त्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर आज रक्कम जमा झाली. इतर शेतकरी प्रतीक्षेमध्येच आहेत. चला लाईव्ह मी इथंच बंद करतो. तुमचा काही प्रश्न असेल तर दोन मिनिटासाठी थांबतो आणि मी लाईव्ह इथं बंद करतो. तुमचा प्रश्न असेल तर विचारा, नाही तर आपण लाईव्ह इथं बंद करू आणि नंतर अजून कधी लाईव्ह घेऊन आपले प्रश्न मांडण्याचा प्रयत्न मी करेन. प्रश्न जर असेल कुणाचा तर विचारा, नाही तर आपण इथं लाईव्ह बंद करू. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. रेग्युलरमध्ये आम्ही तुम्हाला कामाची माहिती सांगणार आहे. सोलारविषयी माहिती असेल, घरकुलाविषयी माहिती असेल, तुमच्या प्रत्येक बांधकामाच्या घरकुलाचे हप्ते जर निघत नसतील त्याच्याविषयी मी माहिती देणार आहे. तुमची कोणतीही माहिती असू द्या, त्या जिल्हा परिषदपासून पंचायत समितीपर्यंत प्रत्येक गोष्टीचा अपडेट तुमच्यापर्यंत शंभर टक्के मी घेऊन येणार आहे. त्यासाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला, धन्यवाद.